नमस्कार लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना राज्यात खूप सुपरहिट ठरली आहे. त्यामुळे महायुती सरकारला निवडणुकीत खूप मोठे जनमत पण राज्यातील जनतेने दिले आहे. अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना डिसेंबरच्या सहावा हप्ता जमा होण्यास पण सुरुवात झालेली आहे. आता या योजनेबद्दल आणखी एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणीला आता घरकुल योजनेचा लाभ पण मिळणार आहे, अशी बातमी समोर येतात. जाणून घेऊया याबद्दल संपूर्ण माहिती. मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात विधिमंडळात घोषणा केली होती की हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर चोवीस डिसेंबरपासून लाडकी बहीण योजनेत सर्व पात्र एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी आधार कार्ड अपडेट केली नाही अशा महिलांना पण आधार कार्ड सीडिंग करून त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ देणं सुरू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्र झालेल्या राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख महिलांसाठी केंद्र सरकारने आणखी एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. यामध्ये लाडक्या बहिणीला आता घरकुल योजनेच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. तेरा लाखपेक्षा जास्त घराचा लाभ मिळणार आहे. तसेच वीस लाख घरे महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की यावर्षी गरीब लोकांसाठी वीस लाख घरे पंतप्रधान आवास योजनेमध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी मंजूर केली आहेत. यामध्ये गरीब लोकांना त्यांचे स्वप्नाचे घर बांधण्यास मदत होणार आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबाचे किंवा महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलेकडे किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन असेल त्या अपात्र ठरतील. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा कंत्राटी नोकरी करत असतील तर अशा महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आणि खासदार आहेत त्यांनाही लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनांसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळणाऱ्या महिलांनाही ही योजना लागू होणार नाही. त्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत असतील यांनाही लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे ते काय ते बघूया. आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला किंवा मतदान कार्ड, उत्पन्नाचा दाखला किंवा सक्षम प्राधिकाऱ्याकडून बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड व योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.